या विद्यालयात एकोणीसशे त्र्याण्णव किंवा चौऱ्याण्णव आला, त्र्याण्णवला तुमचा प्रवेश आणि नव्याण्णव तुम्ही दहावी. आता तुम्ही ज्यावेळेस त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव जसे तुम्ही बसायचा ना तसेच आज तुम्ही सर्वजण बसलाय. नेहमी काळे महाग बसायचे.
हा, हे दोन राईट राईट.
आणि रफिक, विकास
त्याच्यात फक्त किरण राहिलाय पाठीमागे बसायचा.
आणि मुली सुद्धा तशाच बसतात. <laughs> म्हणजे तुम्ही त्र्याण्णवला आला, तुम्ही जी बैठक व्यवस्था तुमची होती कुठल्याही वर्गात, आठवीला, नववी, दहावीला, काही मुलं नेहमी पुढं असायची, काही मध्ये असायचे आणि काही शेवटी.
किरण पुढे आलाय.
आता आमच्या ध्यानात जास्त खोडकर एक विद्यार्थी ध्यानात राहतात आणि अति हुशार एक दोन तीन चार चौथा क्रमांक असणार, बाकीची मधली फळी काय जास्त आठवत नाही. आता सांबा, आखाडे,
किरण.
हा? आणि दुसऱ्या या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वात जास्त मदत करणारी ही बॅच नव्याण्णव. म्हणजे आतापर्यंत माझ्या माहितीनुसार हा. आता बरकडे असेल, अजून तुम्ही तिघं कोण होता? प्रवीण काळे, आणि अजून कोण? तिघा तिसरा कोण?
विक्रम नलवडे.
विक्रम नलवडे. हे तीन विद्यार्थी दरवर्षी आम्ही इथं हजर होण्याच्या अगोदर बॉक्स त्यांचे नावं टाकून ते पार्सल करून द्यायचे. आता विकास दरवर्षीच गावामध्ये व खाऊचं वाटप असतं. म्हणजे आतापर्यंत सर्व म्हणजे झाल्या दहावीच्या बॅचेस जास्त मदत करणारी ही बॅच आहे. आणि आता गाड्या पाहिल्या तेव्हा जास्त सर्व्हिसचं प्रमाण सुद्धा या बॅचेस दिसतं मला का. आणि व्यवसायामध्ये ही अतिशय आता मग अशी काही बोलताना आमचा किरण, अजून जंजिरी, अजून कोण दुसरा सायकल, शेती म्हटलं की अतिशय हळू आवाजात बोलले बिचारे. तसं काही नाही बाबांनो, आज एक शे एकराची किंमत पंचवीस तीस लाख रुपये ना. आता आपले जे पी एस आय सायकर आहे ते सुद्धा दहा एकर शेती घेऊ शकत नाही. तुम्हाला सुदैवाने शेती आहे बरं का किरण, कुठे किरण? आणि अतिशय कमी आवाज बोला रे मग काय लाजायची हा. आता प्रत्येक वेळेस मी पाहतो जे सर्व्हिस आहे ते खड्या आवाजात मोठ्या आवाजात सांगतात सर्व, पण शेती करणाऱ्या मुलं एकदम कमी आवाजात सांगतात. कृपा करून शेतीला कमी समजू नका. काही काळाने अतिशय शेतीला महत्व येणार आहे. ज्याची शेती आहे तोच फक्त जीव म्हणजे व्यवस्थित जीवन जगू शकणार आहे. किती पगार मिळाला पैशाने काय पोट भरत नाही, तर शेतीला महत्व आहे. तर शेती जपा. आपल्या सर्व्हिसमध्ये जे सर्व मुलं आहेत त्यांनी आपलं नाव, गावाचं नाव, स्वतःचं नाव खराब करू नका. प्रामाणिकपणाने काम करत राहा.
आता पाहतो आपण दररोज पेपरला वाचतो, टीव्हीला ऐकतो, अनेक वेगवेगळ्या घटना घडतात. माणसाला जीवन जगण्यासाठी काही लागत नाही, दोन तीन चार भाकरी लागतात है ना, तेवढं तर स्वतःहून आपल्याला मिळतंय. आता याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती आपण नेपाळमध्ये आम्ही आता गेलतो मागच्या दोन महिन्यापूर्वी, अतिशय वाईट परिस्थिती. आपल्या <clears throat> पूर्वजांचा आशीर्वाद म्हणा, आपला परिसर, आपली भीमा नदी, आपली शाळा, तुम्हाला अतिशय आता आठवण येत असेल. पायी लोक यायच्या, चप्पल सुद्धा नव्हती. होत्या का किती विद्यार्थ्यांना? हं? आता तुमची मुलं तुम्हाला हट्टाई महिन्या महिन्या स्टँड म्हणजे कपडे ही द्या ती द्या चालू आहे ना. आणि आम्ही तुम्हाला थोडं रागवायचो, बोलायचो, शिक्षा करायचो. आता तुम्हाला दोन दोन मुलं असतील, तीन तीन असतील, एक एक असेल, माघारी बोलले की वाईट वाटत ना. आता आम्हाला तर हजार मुलं सांभाळायची, आम्ही द्यायचो फटके हो बिंदास. <laughs> आणि काही सुधारली, काहीला वाईट वाटत असेल, पण नंतर भेटल्यानंतर ते म्हणतात आता अनेक मुलं भेटतात किंवा सर तुम्ही रागावला बोलला, त्याच्यामुळे मी पुढे आलो, शिक्षण घेतलं, काही अमुक तमुक झालं. तर शिस्तही महत्वाची जीवनामध्ये. तुम्ही तुमच्या मुलाबाळांना शिस्त लावा. आता ह्या बॅचची मुलं काही कोणी <clears throat> जास्त बिघडलेली नाहीत, कोणी चांगली मुलं सगळी. तर आपली मुलं, आपला प्रपंच, आपला शेजार याच्याशी नीट व्यवस्थित प्रेमाने वागा, चांगलं वागा आणि सर्वांना पुढील भविष्य जीवन भावी जीवनासाठी शुभेच्छा. आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
हा, सर्वांची एक इच्छा आता अध्यक्षपदानंतर राहतं भाषण. तर सोनवणे सर आणि लोखंडे सर, त्यांचा आपण आवाज थोडासा ऐकला पाहिजे, बोलले पाहिजे थोडा. मग विद्यार्थ्यांना दोन महाराष्ट्र करा तुमच्या अनुभव इतक्या वेळेत वेळ काढून आलेले आहेत, आशीर्वाद द्या कमीत कमी.
होय, विज्ञान आणि हिंदी.
आदरणीय सोनवणे सर आपले मनोगत व्यक्त करताना.
काय झालं, उलट झालं. तुम्ही अगोदर म्हणलं असतं तर बोललो असतो. त्याच्याबद्दल काय मला असं वाटतं की तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर मोरे सरांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही काहीतरी केलं आणि त्याचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे. चेहऱ्यावरून तुम्ही समाधानी दिसता, बरं वाटतंय, तुम्ही चांगल्या पद्धतीने आहात. मी वैयक्तिक तुम्हाला अगोदर माझी थोडीशी माहिती सांगतो आणि नंतर सांगतो. मोरे सर आता बोलू द्याच, माहिती दिलाय तर, कारण उशीर झाला होता आणि कार्यक्रम कॅन्सल करतो, असू द्या. काका नाही तिथं, काकांचा फोन आला होता मगाशी, सकाळी येऊन गेले, रस्त्याला भेटले ना मला काका. त्यांनी समाजशास्त्र हिंदी हा विषय शिकवला. मोरे सरांना मी आज सांगतो की त्यांनी शंभर टक्के निकाल लावला.
आजच्या या अ, एकोणीसशे नव्याण्णवची जी बॅच आहे त्या निमित्तानं गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्य कार्यक्रमासाठी बाहेरगावून आता लोक विद्यार्थी तर येणारच आहे, पण विशेषतः बाहेरगावून जे विद्यार्थी आलेले आहेत, विद्यार्थिनी आलेले आहेत, त्यांचं मला मनापासून कौतुक करावं असं वाटतं. त्याचनंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माजी प्राचार्य मोरे चंद्रकांत सर, त्याचबरोबर चेडे सर, विद्यमान प्राचार्य भापकर सर, माझे सहकारी मित्र सोनवणे सर, देशमुख मॅडम आणि इतर सर्व. जसे तुम्हाला शाळेची आठवण येते तिथल्या काही गोष्टी आठवतात, मला सुद्धा या ठिकाणी एक मोरे सरांच्या बाबतीत एक आठवण झाली. मी सुद्धा या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णव साली जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर मला मोरे सरांनी डायरेक्ट दहावीचा वर्ग दिला. मला वाटतं तुमचीच बॅच असेल ती, आणि माझ्याकडे विषय दिला मराठी.
पाचवीला होतो आम्ही.
हे पाचवी होती का?
आम्ही पाचवीला होतो.
हा, मग ते आता त्या विद्यार्थ्यासमोर जायचंय आणि शिकवायचं म्हणल्यानंतर आता जशी आता काही विद्यार्थ्याला प्रश्न पडतो कसं बोलायचं जायचंय, तसं मला सुद्धा प्रश्न पडलाय की दहावीच्या विद्यार्थ्यासमोर कसं काय आपण बोलायचं शिकवायचंय. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे, मुलं माझ्यापेक्षा खूप उंच उंच, आपला मोरे असेल किंवा किरण पण असेल त्यावेळेस, पण त्यांच्या अंगी नम्रपणा भयंकर. मी जर सांगितलं एखादी गोष्ट तर तेवढंच रिस्पेक्ट देणार, मारलं तर खालीच मान घालणार. कधी असे वर करून त्यांनी कधी मला रागाने पाहिलं नाही किंवा माझा हातही धरला नाही. जिथं चुकीचं वाटलं तिथं शिक्षा केलेली, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांनी त्या पद्धतीने मारही माझा खाल्लेला आहे. पण मी जास्त सहसा मारत नव्हतो. फार चुका झाल्यानंतर त्या ठिकाणी मारायचं तुम्हाला माहित आहे. आणि मग तो वर्ग दिल्यानंतर मग हळूहळू मग थोडस मला स्टेज आलं, बऱ्यापैकी काम करायला लागलो. आणि शिकवता शिकवता माझ्याकडे सांस्कृतिक विभाग आलाय. आणि यासाठी अगोदर देशमुख मॅडम होत्या, देशमुख मॅडम मी मदतीला गेलो. नंतर आमची टीम बी झाली, त्यामध्ये कदम सर असतील, कांबळे सर असतील, बापकर सर असतील, भांडवलकर सर, विसे सर, आम्ही सगळे मिळून ती कामं सांस्कृतिक कार्यक्रम करायचो. अगदी त्या काळात ड्रेपरी नसायची काय ना. आताच मॅडमचा आमचा विषय झालाय की बारा बारा एक एक वाजेपर्यंत कार्यक्रम चाललेले आहेत. गावकऱ्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे, विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे ते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि हे सगळं घडत असताना या आमच्या सगळं टीमवर्क होतं, म्हणजे मी एकट्याने केलं असं नाहीये, तर सगळ्यांचं टीमवर्क होतं. मोरे सर आणि कुंभार सर त्या काळात मुख्याध्यापक होते.
तर ह्या अशा काही आठवणी अजूनही मला म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाची आवड असल्यामुळं आणि माझ्याकडे तो विभाग आला आणि ते काम आम्ही शेवटपर्यंत केलेलं आहे. आणि शेवटच्या टप्प्यात माझ्याकडे दहावीचंही काम आलं, ते या ठिकाणी प्रामाणिकपणे केलेले. मी आणि सोनवणे सर किंवा आमचे सहकारी असेल तर आमचं पहिले ध्येय असायचंय, आज आपण इथं कोणामुळे उभा आहोत तर विद्यार्थ्यामुळे उभा आहोत. माझ्या घरच्या अडचणी, माझे वैयक्तिक प्रश्न हे मी घरीच ठेवून यायचोय. शाळेत आल्यानंतर विद्यार्थी अगोदर, विद्यार्थ्याचं काम अगोदर, शाळेचं काम अगोदर, नंतर वैयक्तिक काम. आणि या हिशोबानेच आम्ही शेवटपर्यंत होईल तेवढं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून काही थोडेफार चुका झाल्या असतील तर या ठिकाणी त्या दुर्लक्षित करा. आता विद्यार्थ्यांची मागणी आहे तर या ठिकाणी एक
आहे आहे मागणी आहे.
दोन ओळीचं दोन तीन एक ध्रुपद फक्त या ठिकाणी मी आपल्या समोर सादर करतो. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यामध्ये किती अडचणी येऊ द्या, संकट येऊ द्या, त्याला घाबरायचं नसतं. उलट संकटाला, अडचणीला घाबरून जो मागे पळतो किंवा भीतो तो आयुष्यात कधी सक्सेस होत नाही, यशाला कधीच मिळत नाही. उलट जो आयुष्यामध्ये संकटाला धीराने तोंड देतो, हिमतीने तोंड देतो, तोच व्यक्ती किंवा तीच व्यक्ती काय होते आयुष्यात पुढे जाते आणि यशस्वी होते. आणि जगामध्ये कधी बघा, ज्या गोष्टी एखाद्या माणसाला सहजासहजी मिळालेल्या आहेत त्याला त्या गोष्टीची किंमत नसते. जेव्हा एखादी व्यक्ती कष्टाने तिथपर्यंत प्रवास करते तेव्हा त्याला त्या गोष्टीची, पैशाची, वस्तूची किंमत असते. मी सुद्धा अतिशय कष्टातून शिक्षण घेतलेले आहे, त्यामुळं इथपर्यंतचा प्रवास माझा सुद्धा खूप संघर्षमय झालेला आहे. पण त्यातूनही तोंड देता त्यात शिकल्यानंतर जे मिळाले त्यात समाधान खूप वेगळंच असतं. आणि यातूनच एक मागाशी विद्यार्थ्यांनी सांगितलं तर हम होंगे कामयाब, त्याच्यात फक्त ध्रुपदाचे दोन दोन ओळी म्हणतो. आयुष्यभर तुम्ही सुद्धा काय करा, चांगल्या मार्गाने जा आणि तुमच्या मुलाला सुद्धा चांगलं वळण लावा, चांगलं शिक्षण द्या आणि त्याला सांगायचं कधीही घाबरू नकोस, फक्त चांगल्या मार्गाने जा, तुला आयुष्यात कधी काय कमी पडणार नाही. वाईट मुलापासून, वाईट संगतीपासून लांब राहा, चांगल्या मार्गाचा अवलंब कर. आयुष्यात आपल्याला सगळं भरभरून मिळतं. आपल्याकडे दोन तीन गोष्टी असणं फार महत्वाचे, एक नम्रपणा, एक आहे प्रामाणिकपणा आणि दुसरा आहे अं, संकटाला तोंड देण्याची हिंमत. या दोन तीन गोष्टी आल्या तर तुम्ही जगामध्ये काही करू शकतात. आणि हेच सांगणारे हे गीत आहे. प्रयत्न करतो बऱ्याच दिवसात, आता मला कोर्स नाही किंवा काय नाही, आवड आहे म्हणून फक्त गातो मी.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर, आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
लोखंडे सरांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी सर्व जुन्या ज्या आठवणी होत्या त्या सर्व आठवणींना उजाळा दिला आणि आपल्याला एक नवीन प्रेरणा दिली की आपला पुढचा जीवनाचा प्रवास आपण कशा प्रकारे करावा. तर या ठिकाणी आपला जो एकोणीसशे नव्याण्णवचा बॅचचा जो हा कार्यक्रम होता, तर हे कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये सर्वात महत्वाचं जो सिंहाचा वाटा होता, अशा दोन तीन विद्यार्थ्यांचं मला वाटतं कौतुक करावं आणि त्यांना कमीत कमी नारळ श्रीफळ देऊन तरी सत्कार वगैरे करावा, नंतर आपण धन्यवाद वगैरे देऊया. कारण त्यांनी जर पुढाकार घेतला नसता तर शिक्षकांचंही आम्हाला दर्शन घडलं नसतं आणि विद्यार्थ्यांची भेटीगाठी झाल्या नसत्या. त्यामुळे माझं वैयक्तिक इच्छा आहे कमीत कमी शिक्षकांतर्फे तुम्ही नारळ तरी त्यांच्याकडून घ्यावा. तर मी सर्वात प्रथम विनंती करेल की जे आमचे चेअरमन आहेत डेअरीचे नागेश आखाडे, तर यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. चेडे सर करतील. कमीत कमी त्यांनी आयोजन केलेलं आहे, सिंहाचा वाटा आहे, जरी ते पुढे नसते तरी मागे त्यांचं खूप मोठं एवढं योगदान आहे. नारळ आहेत ना? हा, तसं असतो. आणि आहे हो, त्यांचं एवढं योगदान आहे. तर यानंतर संभाजी मोरे यांना श्रीफळ देऊन सत्कार करतील, सोनवणे सर करतील. कोण? ठीक आहे. यानंतर राहुल मोरेंचा सत्कार होईल. एवढं तुम्ही या दोन महिने अगोदर. तर राहुल मोरेचं राहुल मोरेंचा सत्कार भास्कर सर करतील.
कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य करणारे राहुल मोरे, विकास मोरे, कुलदीप मोरे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
हा, घेतला पाहिजे त्याला.
तर विद्यार्थ्यांमध्ये राहुल मोरे एक राहिलेला मोरे हा मॅडम राहुल मोरे.
जावा जावा.
राहुल ओळख येईल का? ओ बापकर सर, ते खरवतायचं वाट आहे.
माझा मी मी काय केलेलं?
बरं का सर, खरवतायचं वाट आहे ह्यो.
तर विद्यार्थिनीमध्ये सुरेखा ढवाण यांचा सत्कार. मॅडम दोघींना श्रीफळ.
अरे तू ये.
रेश्मा ललगे आणि सुरेखा ढवाण सर्वांनाच दिला पाहिजे, कारण इथे लांबून आलेले आहेत. धन्यवाद तर सर्वांना देणारच आहोत, पण त्यांचं योगदान आहे काय
महाराज, तुमचा तुमचा आशीर्वादच हे खूप आहे. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या.
मजाक करते, परत करवायला ती.
त्याला तर जेवणाचाच कार्यक्रम आहे यानंतर. हा, एक फोटो सेशन होईल बरं का, सर्वांनी दोन मिनिटं वेळ काढा. बरं ठीक आहे, आपण खूप वेळ या ठिकाणी दिलेला आहे, तरी या वेळ दिल्याबद्दल आणि
कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचेच आभार मानतो.
रेश्मा नलगे मॅडम.